भजन करती वारकरी, भजन करती वारकरी, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
छत्रपती इंग्लिश मीडियम स्कूल शिरीषपाडा येथे आषाढी एकादशीच्या निमित्तानं वृक्ष दिंडी कार्यक्रम अतिशय उत्साहात संपन्न झाला. या वृक्षदिंडीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांनी वृक्ष संवर्धनाचा नारा दिला. तसेच शिरीषपाडा येथील नाक्यावरील विविध दुकानदारांना वृक्ष भेट देऊन हा कार्यक्रम अतिशय उत्साहात संपन्न झाला. विद्यार्थ्यांनी वारकरी वेशभूषा परिधान करून या कार्यक्रमाला आणखीतच रंगतदार बनवण्याचा प्रयत्न केला. इथे जर आपण पाहिलं आहे, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी इथे पर्यावरणाचं संवर्धन करावं याविषयी काही फलक, काही तक्ते ते देखील पाहायला मिळतात, तर काही वृक्ष ते देखील पाहायला मिळतात. विद्यार्थिनींच्या अगदी डोक्यावर काही कुंड्या आहेत आणि रोपं देखील आहेत. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीमध्ये आषाढी एकादशीला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. आज या आषाढी एकादशीच्या निमित्तानं ही वृक्षदिंडी काढण्यात आली होती.
सर्वांगी सुंदर गौरी कुमरा, चंदनाची ओटी, कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव. श्री मंगळमूर्ती ओ श्री मंगळमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सजना, संकष्टी पावावे निर्वाही रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव मूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ए हो विठ्ठले माझे माऊली. इकडे निळावारी काला ठेवणी वाट मी पाहे, वाट मी माहे. वे हो विठ्ठले माझे माऊली, वे हो विठ्ठले माझे माऊली. आर्या आधी दारी निरोप, आर्या वेदिला आणि दारी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. हे हो विठ्ठले माझे माऊली, हे हो विठ्ठले माझे माऊली.